नमस्कार. आर एच टी सी न्यूजच्या संघर्षमय जीवनाच्या यशस्वी कथा अर्थात आमच्या मातीतील सोनं या विशेष
नमो गौतमा चला हो, प्रथम नमो गौतमा.
मुलाखती कार्यक्रमात आपले स्वागत आहे. भीमक्रांती ऑर्केस्ट्रा याचे संचालक तथा महाराष्ट्रातील सुप्रसिद्ध गायक राहुल सूर्यवंशी यांची या विशेष कार्यक्रमानिमित्त विशेष मुलाखत घेण्यात आली.
प्रथम नमो गौतमा चला हो, प्रथम नमो गौतमा.
त्यांची मुलाखत दोन सदरामध्ये घेण्यात आली. त्यातील हा दुसरा भाग.
शांतिदूताच्या वैभवशाली जाऊन आश्रमा, जाऊन आश्रमा.
आर एच टी सी न्यूजच्या माध्यमातून शून्यातून विश्व निर्माण करणाऱ्या वेगवेगळ्या क्षेत्रातील मान्यवरांच्या मुलाखतीचे हे सत्र सुरू आहे.
प्रथम नमो गौतमा चला हो, प्रथम नमो गौतमा.
त्यातील या पहिल्या मालेतील दुसरा भाग आपल्या सेवेत सादर करीत आहोत. पहा भीमक्रांती ऑर्केस्ट्रा या गीताचे महाराष्ट्रातील सुप्रसिद्ध गायक राहुल सूर्यवंशी यांच्या सुंदर वाणीतून, आवाजातून साकार झालेले हे भीमगीत.
तथागताची तत्व प्रणाली आचरण्याची मुभा मिळाली. आनंदे आज बहरली वैशाखी पौर्णिमा, वैशाखी पौर्णिमा. प्रथम नमो गौतमा चला हो, प्रथम नमो गौतमा, नमो गौतमा. प्रथम नमो गौतमा चला हो, प्रथम नमो गौतमा. शांतिदूताच्या वैभवशाली जाऊन आश्रमा, जाऊन आश्रमा. प्रथम नमो गौतमा चला हो, प्रथम नमो गौतमा. प्रथम नमो गौतमा चला हो, प्रथम नमो गौतमा. प्रथम नमो गौतमा चला हो, प्रथम नमो गौतमा. प्रथम नमो गौतमा चला हो, प्रथम नमो गौतमा.